स्नेह निमंत्रण श्री सातेरी देवी मंदिर गोडदे शिखर कलशरोहण व जीर्णोद्धार सोहळा वैशाख शुक्ल दहा मेती ते वैशाख शुक्ल पक्ष बाराशेके एकोणीसशे सत्तेचाळीस दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस या तीन दिवसांच्या कालावधीत संपन्न होणार आहे या सुवर्णश्रेणी आपण उपस्थित राहून श्रीदेवी सासेवींच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा कान मन करता माते मजे तुझा चरणी आई दवरता सातेरी रे माए तो कान मन करता माते नमस्कार आपण या कार्यक्रमात उपस्थित राहावे अशी नम्र विनंती स्वागत उत्सुक श्री सातेरी देवी जीर्णोद्धार समिती व समस्त बोडदे ग्रामस्थ